जळगावच्या चाळीसगावमधील रांजणगाव शिवारात शेतातील लिंबूच्या बागेत खेळणाऱ्या चार वर्षाच्या बालिकेवर बिबट्याने हल्ला केल्याची घटना आज दिनांक तीन जानेवारी रोजी दुपारी दोन वाजता उघडकीस आली आहे. तिचा मृत्यू झाला असून रसला पावरा असे मृत बालिकेचे नाव आहे. गेल्या चार महिन्यात बिबट्याच्या हल्ल्यातील हा तिसरा बळी असून दरम्यान बिबट्याला पकडण्यासाठी घटनास्थळी वन विभागाने दहा ट्रॅप कॅमेरे, चार पिंजरे लावले असून पंधरा कर्मचाऱ्यांचे पथक गस्त घालत आहे. याप्रसंगी लवकरात लवकर बिबट्याला पकडण्यात यावे अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे.
मागील चार महिन्यापासून आमच्या रांजणगाव श- शिवारासह परिसरामध्ये बिबट्याचा हायदोस आहे. मागील चार महिन्यापासून आम्ही वन विभागाला वेळोवेळी पत्रव्यवहार करून या बिबट्याला पकडण्यासाठी आपण पावलं उचलावी असं ग्रामपंचायतीच्या वतीने पत्र दिलेले आहेत. परंतु वन विभागाचे जे कठोर कायदे आहेत त्या कायद्यामध्ये एखाद्या गावातील ग्रामस्थाला किंवा शेतकऱ्यावर बिबट्याने हल्ला केला तरच त्याला पकडता येतं असे आदेश असल्यामुळे त्यांना चाळीसगाव वन विभागाच्या वतीने ते हे बिबट्याला पकडू शकत नव्हते. परंतु आ काल संध्याकाळी चार वाजेच्या सुमारास रांजणगाव शिवारात एका माझे बंधू पुष्कर चव्हाण यांच्या शेतात काम करत असताना एका चार वर्षीय बालिकेचा मृत्यू झालेला आहे. तिच्या वडिलांसोबत ती वडील काम करत होते, वडिलांसोबत काम करत असताना ती खेळत होती आणि अशाच वेळेस बिबट्याने तिच्यावर हल्ला करत या मुलीला पकडून नेले होते. परंतु वडिलांनी पाठलाग करत ते बिबट्याला विळा मारून फेकल्यामुळे ती वा मुलगी सापडली. परंतु दवाखान्यात जात असताना दुर्दैवी त्या मृत्यू मुलीचा मृत्यू झाला आहे. माझी प्रशासनाला अशी विनंती आहे की वन विभागाचे असे कठोर कायदे जे ग्रामस्थांसाठी शेतकऱ्यांसाठी अन्यायकारक आहेत, घातक आहेत, असे आपण बदलावे, जेणेकरून असे निष्पाप बळी यापुढे जाणार नाही याची दखल सरकारने घ्यावी अशी विनंती करतो.